गेल्या काही दिवसापासून राहुरी तालुक्यात शेतकऱ्यांच्या मोटार चोरीचे सत्र मोठ्या प्रमाणात वाढले होते. राहुरी पोलीस पथकाने अखेर इलेक्ट्रिक मोटार चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करून पाच जणांच्या मुसक्या आवळून गजाआड केले. राहुरी पोलीस ठाणे हद्दीत शेतकऱ्यांच्या इलेक्ट्रिक मोटार चोरीचे प्रमाण वाढले होते. परिणामी शेतकरी वर्गातून संतापाची लाट पसरली होती. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, समाधान फडोळ, सहाय्यक फौजदार एकनाथ आव्हाड, हवालदार विकास साळवे, सूरज गायकवाड, राहुल यादव, अशोक शिंदे, अजिनाथ पाखरे, पोलीस नाईक प्रवीण बागुल, प्रमोद ढाकणे, प्रवीण अहिरे, नदीम शेख शिरसाट, सचिन ताजने, गणेश लिपणे, सम्राट गायकवाड, अमोल गायकवाड, दादासाहेब रोहकले, संतोष राठोड, चालक शकूर सय्यद, श्रीरामपूरचे पोलीस नाईक सचिन धनाड, संतोष दरेकर आदी पोलीस पथकाने दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी रात्रभर कोम्बिंग ऑपरेशन करून गुन्ह्याचे तांत्रिक विश्लेषण करून मुख्य आरोपी संतोष सुरेश गोलवड, वयवर्ष 19, राहणार सडे, नवनाथ बाबासाहेब पवार, वयवर्ष 24, राहणार सडे महादेववाडी, सार्थक अण्णासाहेब वांडेकर, वयवर्ष 19, राहणार पागिरे वस्ती वांबोरी, अभिजित भगवंत कोळसे, वयवर्ष 32, राहणार अंबी, मयूर भास्कर उंडे, वयवर्ष 30, राहणार देवळाली प्रवरा या पाच आरोपींची वेगवेगळ्या ठिकाणाहून धरपकड करून ताब्यात घेतले. आरोपींकडे अधिक विचारपूस केली असता त्यांनी सडे, महादेववाडी, उंबरे व कॅनॉल परिसरातून 9 मोटार चोरीची कबुली दिली आहे. त्यांना राहुरी येथील न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.